दररोज सकाळी आठ एकवीसची लोकल. स्टेशनवर गर्दी नेहमीसारखीच. धावपळ, मोबाईलवर बोलणं, कॉफीचे घोट आणि मध्येच एक बाबा आपल्या खांद्यावर बॅग टाकून ट्रेनच्या दिशेने धावत होता. त्याच्या खिशात तिकीट होतं, नेहमीसारखं. पण त्या दिवशी ते तिकीट परतीचं नव्हतं. त्याचं नाव समीर, वय एक्केचाळीस. एक छोटा मुलगा आरव, शाळेत जातो. बायको प्रिया सकाळी डबा लावताना म्हणाली होती, आज लवकर या हा. आई रक्तदाबाने त्रस्त, औषधं संपली होती. पण समीर त्या सकाळी निघाला, स्वप्न उराशी घेऊन. एका नव्या प्रोजेक्टवर काम करत होता. साहेब म्हणाले होते, पगार वाढू शकतो. वाटेत डोक्यात विचार होता, लेकासाठी ती लाल सायकल घेऊ आज, बघितली होती ना नाशिक फाट्यावर. पण ट्रेन वेळेवर आली, गर्दी मात्र वेळेपेक्षा जास्त होती. समीर डोरजवळच उभा होता, नेहमीसारखाच. आणि मग फक्त काही क्षणांत एक आवाज, एक धक्का आणि एक काळोख. बातमी आली, लोकल अपघात, अनेक प्रवासी मृत. एक फोटो व्हॉट्सॲपवर फिरू लागला. ओळखीचा चेहरा, हार घातलेला. आरोने विचारलं, आई, बाबा अजून आले नाही का? आईकडे उत्तर नव्हतं, फक्त डोळ्यातून पाणी. त्या अपघातात गेलेले फक्त प्रवासी नव्हते. ते कुणाचे बाबा होते, कुणाचा मुलगा, कुणाचा पती. त्यांच्या खिशात किराण्याची यादी होती, औषधांचे पत्ते आणि एका छोट्या हाताने केलेली ड्रॉइंग, बाबा आणि मी. आपण ट्रेनला रागावतो, उशीर झाला की चिडतो, गर्दी आली की ओरडतो. पण प्रत्येक दरवाजात उभा असलेला माणूस फक्त प्रवासी नसतो, तो एक घराचा आधार असतो, स्वप्नांचा वाहक असतो. आपल्याला काही करायचं नसेल तरी एवढं नक्की करा, प्रत्येक वेळेस लोकलमध्ये चढताना मनात त्या समीरसाठी एक क्षणाचं मौन पाळा. तो गेलेला असेल, पण त्याच्यासारखे हजारो अजूनही दररोज रुळांवर उतरतात, फक्त घरी पोहोचण्यासाठी.